महापालिकेचं करायचं काय? खाली डोकं वर पाय. महाराष्ट्र निर्माण सेनेचा विजय असो. महाराष्ट्र निर्माण सेनेचा विजय असो.
महापालिका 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 महापालिका.
हाय हाय. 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 हाय हाय.
सातत्याने कल्याण पूर्वेला गढूळ पाण्याचा पाठपुरावा होता येत आहे आणि ह्या संदर्भामध्ये आम्ही नागरिकांना नागरिकांचा एक आवाज ह्या जन प्रशासनाच्या दारी आम्ही मांडलेला आहे. नागरिक सातत्याने फोन करतात आम्हाला की गढूळ पाणी येतं, गढूळ पाणी येतं, गढूळ पाणी येतं.
मनसेच्या वतीने कल्याण पूर्वेत अनेक नागरिकांना गढूळ पाणी येत आहे, त्या संदर्भात पाणी पुरवठा अधिकाऱ्यांना भेटायला आलो होतो. पाणी पुरवठा अधिकाऱ्यांचं म्हणणं हेच आहे की आम्ही लक्ष देऊ, पण अनेक वेळा आमचे मनसेचे पदाधिकारी देखील संपर्क करत असताना अनेक पदाधिकारी पाणी पुरवठा अधिकारी नंबर ब्लॉक करतात. का लोकांच्या समस्या मांडण्यासाठी आमचे नंबर जर ब्लॉक होत असतील तर इथून पुढे स-, सन्माननीय अधिकाऱ्यांना आम्ही देखील सांगितलेलं आहे, पाणी पुरवठा अधिकारी असेल किंवा प्लॅनचे कंट्रॅक्टर असतील, पुढच्या वेळेस येताना गढूळ पाणी आणून महा-, महापालिकेत त्यांना आंघोळ घालू, एवढं नक्की सांगेल.